मित्रांनो, तुम्ही आपल्या सिंधुदुर्ग नगरी म्हणजेच ओरोस रेल्वे स्टेशनपासून जवळच एखादं कोकणी घर शोधत आहात का? तर नक्कीच हा व्हिडिओ पूर्ण पहा. आजची आपली प्रॉपर्टी आपल्या ओरोस रेल्वे स्टेशनपासून मोजून दोन किलोमीटर अंतरावर असून पूर्णपणे वाडी वस्तीमध्ये ग्रामपंचायत रोड टच अशी ही प्रॉपर्टी आहे. मित्रांनो, आजच्या आपल्या प्रॉपर्टीची एकूण जागा ही तीन गुंठे असून ॲग्रिकल्चर असा हा plot आहे. या प्रॉपर्टीमध्ये तुम्हाला तीन गुंठे जागेसहित सातशे स्क्वेअर फीट आकारमानाचे टू बी एच के कोकणी घर आज विक्रीसाठी उपलब्ध झालेले आहे. एकूणच स्वतंत्र सातबारा व स्वतंत्र नकाशा अशी ही प्रॉपर्टी आहे. येथे संपूर्ण प्रॉपर्टीला चिरेबंदी कंपाऊंड वॉल केलेले आहे. जागा मालकांनी काही फळ व फुलं झाडांची लागवड देखील येथे केलेली आहे. पाण्यासाठी स्वतंत्र अशी आर सी सी विहीर देखील उपलब्ध आहे. बारामाही या विहिरीला पाणी देखील उपलब्ध आहे. मित्रांनो, ही प्रॉपर्टी agriculture प्रॉपर्टी असल्याकारणाने ही प्रॉपर्टी खरेदी करण्यासाठी तुमच्याकडे शेतकरी दाखला असणे आवश्यक आहे. जर तुमच्याकडे शेतकरी दाखला नसेल तर तुम्ही आम्हाला स्क्रीनवर देत असलेल्या नंबरवर संपर्क साधून तुमचा शेतकरी दाखला देखील सहजरित्या काढू शकता. तर आता आपण या कोकणी घराच्या आजूबाजूचा परिसर पाहिला. आता आपण या कोकणी घराच्या आतमधील बाजू पाहूया. घराच्या सुरुवातीला प्रशस्त मोठे अंगण आहे आणि अंगणामध्ये जागा मालकांनी पत्र्याची शेड देखील केलेली आहे. हा आहे हॉल आणि हॉलच्या बरोबर उजवीकडे आपल्या कोकणी घराची पहिली बेडरूम आहे. एकूणच सातशे स्क्वेअर फीट आकारमानाचे हे कोकणी घर आहे. मित्रांनो, तुम्हाला ही प्रॉपर्टी आवडली असल्यास व घेण्याची इच्छा असेल तर तुम्ही आम्हाला स्क्रीनवर देत असलेल्या नंबरवर संपर्क साधून या ठिकाणी साईट व्हिजिट देखील करू शकता. तर आता आपण व्हिडिओच्या माध्यमातून पाहत आहोत ती कोकणी घराची आपली दुसरी बेडरूम आहे आणि या बेडरूमच्या समोरच आपलं किचन आहे. तसेच या बेडरूमला लागूनच अटॅच टॉयलेट बाथरूम देखील उपलब्ध आहे. तसेच या घराच्या पाठीमागे छोटीशी पडवी देखील उपलब्ध आहे. त्याचा वापर तुम्ही सामान स्टोअर करण्यासाठी देखील करू शकता. तर आता आपण या प्रॉपर्टीच्या किमतीकडे वळूया. जागा मालकांना या प्रॉपर्टीची जी किंमत अपेक्षित आहे ती म्हणजे अठरा लाख रुपये, किंचित निगोशिएबल. तुम्ही साईट व्हिजिट वेळी जागा मालकांशी थेट बोलून दरामध्ये किंचित तडजोड देखील करू शकता. तर मित्रांनो, पुन्हा भेटू अशाच एका नव्या कोऱ्या व्हिडिओसोबत. तुम्ही जर अजून सिंधुदुर्ग प्रॉपर्टीजचं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर आजच सबस्क्राईब करा. धन्यवाद.